कामधेनू म्हणता येईल ना तिला? बहु दुधड. हे तुकोबाराला माहिती होते पुढे जाऊन जरशा निघणार आहे, त्यांनी लिहून ठेवलंय ते. बहु दुधड जरी झाली म्हैस गाय, दोन्ही शब्द एकत्र घेतलेले ते. म्हैस गाय, जर्शी दोन्ही मिळून एक आहे. जर्शी म्हणजे काय? वर्ण संकर आहे ना. म्हशीचा काही भाग, गाईचा काही भाग एकत्र करायचं, दोन्ही DNA एकत्रित करायचं. नेमकी कोण आहे? म्हशीसारखं ओरडते, गाईसारखं दिसते, तिला काय म्हणायचं आपण? जर्शी. तिचं दूध काहीच कामाचं नाही, पण ठीक आहे. आता असे काही बरेच जर्शी लोक आहेत, काहीच कामाचे नाही, कुठलेच नाही. त्यांना माणसंही म्हणता येत नाही, विद्वान म्हणता येत नाही, संत म्हणता येत नाही, पण मार्केटमध्ये त्यांना मार्केट आले, त्याला काय करा? बहु दुधड जरी. आणि तुकोबाराच्या शब्दाचा अभ्यास करा. म्हैस गाय, एक गाय नाही म्हटलेले त्यांनी, बहु दुधड, कारण की ती कामधेनू आहे, ती गाय आहे. गायीसाठी म्हैस शब्द वापरायची गरज नाही त्यांना. पण म्हैस गाय सांगताच येत नाही. अमेरिकेमध्ये नवीन गाय तयार झालेली मागेच, जेवढं गाईच्या पोटात प्रोसिजर तयार होतं ना, तसं त्यांनी यंत्र तयार केलेलं आहे. एका बाजूने गवत टाकतात आणि ते गवत खाल्ल्यानंतर त्याचं ते दातात जेवढा रवंथ करते, सगळं करते, सगळं प्रोसिजर करून येते. आणि जिथं कास असते ना तिथं नळ लावतात त्याच्या प्रोसिजरमध्ये पिळायची. आता यंत्राची गाय आहे ती, कॉक फिरवलंय की तू. पण मला सांगा, आता सगळे जुने माणसं बसलेले आहेत, आत्याच्या गाईचं दूध आणि गावरान गाईच्या दुधात फरक आहे का नाही? बोला ना. माणसामध्ये सुद्धा जुनं गावरान खाल्लेले म्हशीचा असो याचा असो, ते माणसं वेगळे. मला म्हातार काही काही माणसं मेले ना तरी बसल्यासारखे वाटतात. बघा तुम्ही, जुनं खाल्लेले जे म्हातारी माणसं आहेत ना, मेल्याचे लक्षणच दिसत नाही. मी अनेक लोकांना पाहिले, गेले ना तरी तेजस्वी दिसतात, खानपान शरीर तृप्त आहे त्यांचं. काही माणसं जिवंतपणे मुर्द्यासारखे दिसतात, चेहऱ्यावर तेजस नाही महाराज, असं वाटतं आत्ताच हॉस्पिटलमधून बाहेर आले. तुम्ही बघा ना, तुम्ही शहरातली माणसं आहेत, काय तुम्हाला सांगायची गरज आहे तुम्हाला? पाहून प्रसन्नता नाही वाटत, आपली प्रसन्नता निघून जाते. काही बहुदुधड जरी झाली, जुनं खाल्लेली गावरान खाल्लेली सकस असणारी माणसं वेगळी. माझा हा दृष्टांत आहे. तसं सकस असणारी ज्ञानवान संत वेगळी आणि जर्शी पुस्तकातून तयार झालेली विद्वान माणसं वेगळी. कोणाकडे तरी शिकलेली पठ्ठ्या असणारी पैलवान वेगळी आणि YouTube पाहून विद्वान झालेली माणसं वेगळी. कोणी विद्वान आहे, काय काय चार चार वाक्य पाठ करतात तर काय दुर्भाग्य आम्हालाच पाठवतात.
एकाने मला व्हॉट्सअपला केला, त्यांनी नीट वागावं, चांगलं राहावं. म्हणलं आम्ही कुठं काय माणसं मारतो का? आम्ही केलं काय? त्या गडबडी केली, भ्रष्टाचार केला, घोटाळे केले, हे आम्हाला काय उपदेश कळतच नाही. आलं की पुढं पार्सल आलं की कशा करता करताय. बहु दुधड जरी खानदानी ज्ञान मिळालं तर तुम्ही संत व्हाल. आणि ज्या दिवशी तुम्हाला खानदानी ज्ञान मिळेल त्या दिवशी तुम्हाला कळणार. पुढचा टप्पा सांगतो. आई स्वतःच्या ज्ञानोबाने फार सुंदर एक ओवी दिलेली ज्ञानेश्वरीमध्ये, मरेपर्यंत लक्षात ठेवा. आपल्याला जर आनंद झाला ना, फक्त दोन माणसाला सहन होतो, फक्त दोन माणसं. गुरुला आनंद होतो, आपला पोरगा पूर्ण झाला, आणि आईला आनंद वाटतो आपलं पोरग पूर्ण झालं. तिसऱ्याला आनंद होत नाही, म्हणून जगात भांडणे. भावकीला सहन होतं का? कधी ऐकले भावकीला? सुरुवातीला नाव ठेवणार, मोठं झालं आम्हाला माहिती कसा मोठा झाला, कसं झाला मोठा. आणि ना घरात नावं ठेवणार, बाहेर नातं सांगणार. कुठे बाहेर गेले ना, तो ना आमदार आमचंच पाहुणा आहे, मग त्या टायमाला कुठे गेला असतो? माझा दोनच माणसं जगात, आई आणि ज्ञानोबांची ओवी अथवा प्रसवतिया, मांडलेली आई नाही. वर्तमान काळात वय झाल्यानंतर मुली लग्न करतात, मुलंच होत नाही. मग त्यांनी अगोदरच ठरवलं असतं आपल्याला कुठून तरी मुलगा घ्यायचा, कुठून तरी मुलगी घ्यायची. आई पण येईल का तिच्यामध्ये? बोला ना. दुसऱ्याची मुलगी घेतली, मुलगा घेतला, तुम्ही आईबाप झाले, तुमच्या प्रॉपर्टीची ती मालकी नाही. आईला पण जन्म देणारी नाही. आई म्हणत असेल अथवा प्रसवती म्हणून शब्द वापरले, प्रसवती आहे. शिष्याचे झाले पणे, शिष्य पूर्ण झालेला आहे आणि आपल्या मुलाचं पोट भरलेलं आहे, त्याचा जो आनंद आहे ना त्या आईच्या डोळ्यामध्ये दिसतो. तुम्ही आहे ना पुरुष मंडळी संसारातल्या सुखाच्या बाबतीत खूप मागासलेले. मुलगा ज्यावेळेस खेळतो ना असं ते हसतं, त्याचे डोळे पाहून आईचं पोट भरते, तिला आई म्हणतात. तिला काही शिल्लक राहिलं नाही घरात जेवायचं. मुलाच्या प्रसन्नतेमध्ये ती प्रसन्न असते. विठ्ठला, अहो मुलगा मोठा झाल्यानंतर सुद्धा ती तपश्चर्या करते, माझ्या मुलाला नोकरी मिळाली, बदलला तरी वाटतं तिला मन. आणि बातमी जरी आली की मुलगा खुश आहे, कधी आईला तुम्ही फोन करा, आई हे विचारतच नाही की तुला पगार किती मिळाला, आणि विचारला तर सखी आई नाही.
आई ऐकून घेईल, पुन्हा विचारित जेवला का, तिला म्हणतात आई. आईकडे दुसरा प्रश्नच नाही, कारण की ती भूक तुमची कशी आहे हे आईला माहिती, तिने पाजले तुम्हाला. किती वेळा भूक लागते, किती वेळा तुम्ही जेवता आणि भूक लागल्यानंतर तुमची काय अवस्था असते त्याचं चित्रीकरण आईच्या मेंदूमध्ये झालेलं असतं. म्हणून कधी फोन करा, ती म्हणते जेवलास का, तृप्त झालास का, ती आई आहे. आणि आई म्हणवून घेणं तिला आई म्हणत नाही, म्हणून घेणं. आता मानलेले आई आहेत वगैरे वगैरे, आता याच्या पुढे काय बोलणार तुम्हाला. बहु दुधड जरी जर्शी आहे त्याला काय बोलणार आपण, काय दुधात कस आहे का काय का काय. म्हणून बाहेर बहुतेक चहा घेत नाही. कालच बातमी आली पेपरला, दररोज खोटं दूध 50 कोटी लिटर भारत खोटं दूध पितो. अशा भारतात आपण राहतो. खरं दूध, आता मला सांगा, तुमचं बाणेर आहे, कुठे काय सांभाळणार तुम्ही? कुठला गोठा आहे? गोठ्याला लागणाऱ्या जमिनीमध्येच तुमची इमारत तयार होते, तेवढं भाडं येतं तुम्हाला. कशाला कोणी काय सांभाळत बसले? पण काही काही लोक एवढे इमानदाराने आपला फार्म हाऊस तयार करतात, तिथं गाया ठेवतात, तिथं पिकवतात आणि तिथलं त्यांच्या घरी येतात, ते जीवन जगतात. अन्नाला महत्व दिलं पाहिजे. विठ्ठला, अन्नमय कोश आहे. हे शरीर चांगलं राहतं ते अन्नाने चांगलं राहतं. मी एकदा बारामतीला गेलो होतो कीर्तनाला, 10-20 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतोय बरं. आणि तो म्हणला, महाराज चला आमची फॅक्टरी दाखवा. तेलाची फॅक्टरी होती. बदाम एका बाजूने चालले होते, दुसऱ्या बाजूने बदाम जसेच तसे बाहेर निघत होते आणि खाली तेल पडत होते. एका बाजूने बदाम चालले आणि एका बाजूने बाहेर निघले, कोरडे बदाम, आणि तेल खाली गळतंय. राहिलेले बदाम नुसते लाकडे, आणि ते बदाम खाऊन तुमचं डोकं चालणार आहे का? अहो लवंग बघा, लवंगेचं तेल काढलेलं आहे. तुम्ही बाजारात लवंगा घेता ना, तुम्ही तेल काढलेलं आहे. ओरिजिनल लवंग जर घेतले ना असे, वास येतो तिचा. आता जी विलायची मिळते ना ओरिजिनल विलायची, ती 800-900 रुपये किलो आहे. असं नुसतं हातात घेतलं तर वास येतो, तिचा सुगंध येतो. आणि आता ह्या तोंडात टाकलं तरी वास येत नाही का? तेल काढलेलं आहे, नाही काढलं, कस गेलेलं आहे. अशी माणसं आहेत महाराज, कस गेलेलं आहे. कस गेलेलीच माणसं आहेत ना, कोणत्याही साधूला साधू म्हणतात, कोणत्याही साधूच्या मागे लागतात, कोणत्याही साधूचे फोटो लावतात. मग महाराज याला करायला काय पाहिजे?
तो का म्हणे.